शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज भवानी! शिवसेना! शिवसेना!
अक्षय शिंदे एन्काऊंटर नंतर कल्याणमध्ये शिवसेनेकडून जल्लोष साजरा. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीचे काल ठाणे पोलिसांनी एन्काऊंटर केले. यानंतर आज बदलापूर कल्याणमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी कल्याण शिवसेनेकडून जखमी पोलीस अधिकारी निलेश मोरे यांना 51,000 रुपयांचं बक्षीस देणार असल्याचं जाहीर केले. एकमेकांना पेढे भरवून घोषणाबाजी करत आनंद व्यक्त करण्यात आला. ठाणे पोलीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व महायुती सरकारचे शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आभार मानले. अशा नराधमाला शिक्षा व्हायलाच हवी होती, अशी प्रतिक्रिया यावेळी शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्यांनी यावेळी दिली आहे.
मी वंदना तांबे. या अशा नराधमाला फाशी एन्काउंटर केलं त्याबद्दल आम्ही पोलीस दलांचे खूप खूप आभारी आहेत आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहे त्यांचे पण खूप खूप आम्ही आभार मानतो. त्यासाठी आम्ही महेश गायकवाड यांच्या इथे जल्लोष साजरा करत आहोत.
सोनाली राणे. आणि आज जे अक्षय शिंदेबद्दल बदलापूरचं जे प्रकरण झालं आहे त्याच्याबद्दल महाराष्ट्र पोलिसांनी जी कामगिरी बजावली आहे त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप प्राऊड फील होतं आहे. आम्ही सगळ्या महिला बघा लाखोच्या संख्येने आम्ही जमलो होतो. आज आम्ही खूप खुश आहे, काहीतरी आज न्याय मिळालेला आहे आणि त्या न्यायामुळे आम्ही एवढं प्रसन्न आणि खूप आहे. मुख्यमंत्री साहेबांनी, आपल्या सरकारने जे काम केलेलं आहे आम्ही खूप त्याच्याबद्दल म्हणजे
नराधम अक्षय शिंदे यांचा ज्या अधिकाऱ्याने एन्काउंटर केलं त्याचं अभिनंदन करतो आणि त्याला कल्याण पूर्वेच्या वतीने आम्ही हा 51,000 रुपयाचा बक्षीस देतो. अशा विकृतीला नष्ट करण्याचं काम या ठाणे पोलिसांनी केलं आहे, काबिले तारीफ आहे. आणि काही राजकीय नेते लोक म्हणतात की चुकीच्या पद्धतीने केले, जर चुकीच्या पद्धतीने केलं असेल तर त्यांचा अधिक अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो की आता अशाच गोष्टींची गरज आहे. कायद्याच्या बाहेर जाऊन अशा विकृतांना खेचणं गरजेचं आहे. आज खऱ्या अर्थाने ज्या लहान चिमुकल्या आहेत त्यांना न्याय मिळालेला आहे. खऱ्या अर्थाने बदलापूर कल्याण महाराष्ट्राला न्याय मिळालेला आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा जेवढा आपण आभार व्यक्त करू तेवढं कमी आहे. असे निर्णय घेण्याची वेळ ही येणाऱ्या काळामध्ये गरज आहे. त्यामुळे जे जे ज्या ज्या ठिकाणी महिलांवरती अत्याचार करणं होतील आणि त्या अत्याचार करणाऱ्या व्यक्तीला भर चौकात गोळ्या मारल्या पाहिजेत. हा जो एन्काउंटर केलेला आहे हा खऱ्या अर्थाने या विकृतांना संदेश दिलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये अशी विकृती जर परत आली तर यांना गोळ्या घालण्यात येतील आणि अशा गोष्टींना आता चाप बसल्याशिवाय राहणार नाही.
पाहिजे होती. माझं नाव सीमा सुरेश रसाळ. अशा नराधमाला अशी शिक्षा व्हायलाच पाहिजे होती. आम्हाला खूप आनंद झाला. धन्यवाद. सरकारने ते काम केलं.